वांबोरी चारी पाईप फुटल्यामुळे झालेल्या नुकसानीची युवा नेते अक्षय कर्डिले यांच्याकडून पाहणी. वांबोरी पाथर्डी नगर भागातील शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या वांबोरी चारीचा पाईप धामोरी खुर्द शिवारात फुटल्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. युवा नेते अक्षय कर्डिले यांनी तातडीने वांबोरी चारीच्या अधिकाऱ्यांना फोन करून सदर गोष्टीची कल्पना दिली. त्यानंतर वांबोरी चारी बंद करण्यात आली. आज वांबोरी चारीच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी युवा नेते अक्षय कर्डिले स्वतः धामोरी येथे आले. सदर पाण्यामुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून पीडित शेतकऱ्यांना NuksanBharpai मिळण्यासाठी तहसीलदार, पाटबंधारे अधिकारी तसेच कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर पालकमंत्री विखे पाटील यांनाही संपर्क करून माहिती दिली.
तर काही दिवसांपूर्वी सर्व शेतकऱ्यांची मागणी होती राहुरी तालुक्यातील, नगर तालुक्यातील आणि पाथर्डी तालुक्यातील की वांबोरी चारीचं पाणी आपण चालू करावा, याशी सर्वांची मोठ्या प्रमाणात मागणी आली होती. त्यानंतर मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांशी संवाद साधला आणि साहेबांनी लगेच आपल्या विनंतीला मान देऊन वांबोरी चारी चालू करा असे आदेश दिले आणि चार तारखेला आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जाऊन तिथं बटन दाबून पाण्याची सुरुवात केली. चार पाच दिवस चांगल्या पद्धतीने चालू होतं. काल दुर्दैवाने दुपारी साडेबारा एक वाजता आपल्या धामोरी या गावामध्ये अचानक लाईन फुटली आणि मोठ्या प्रमाणात पाणी इथं वा आलं आणि आपण पाहिलं की इथं ज्या जमिनी आहेत शेतकऱ्यांच्या, इथं बऱ्याचशा लोकांनी कांदे, गहू लावलेले होते, मका लावलेली होती आणि पाण्याचा फ्लो मोठ्या प्रमाणात असल्यामुळं बऱ्याचशा शेतीचं नुकसान झालं. बरेचसे जे काही पिकं नव्यानेच लावलेले होते ते वाहून गेले आणि मोठ्या प्रमाणात नुक नुकसान झालेलं इथं पाहायला मिळतंय. आणि काल झाल्याबरोबरच लगेच मी काही काळानेच नामदार साहेबांशी परत चर्चा केली, संवाद साधला आणि नामदार साहेबांनी लगेचच आपल्या मुळा धरणचे जे अधिकारी आहेत यांना सांगितलं की आपण तात्काळ त्या ठिकाणी जावा आणि लगेच पंचनामे सरसकट जिथं जिथं नुकसान झालंय तिथं तिथं आपण सरसकट पंचनामे करा. आपण जेवढेही जास्तीत जास्त सहकार्य करता येईल तेही करू आणि जेवढी शासनाकडून मदत मिळवून देता येईल हाही वि विश्वास त्यांनी मला दिलेला आहे. आता आम्ही इथं आज आल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांशी बोललो, चर्चा केली. इरिगेशनचे देखील अधिकारी लोक आलेले आहेत. काल आता जेव्हा फुटली लाईन काल त्या क्षणी अधिकारी लोक आम्ही कॉन्टॅक्ट करून लगेच अधिकारी या ठिकाणी आले आणि लाईन बंद केली. पण फ्लो जास्त असल्यामुळं जेवढं रोखता येईल आपल्याला नुकसान तेवढं आपण रोखलं, पण बऱ्यापैकी झालेलं इथं आज पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या आता समस्या आम्ही जाणून घेतल्यात सगळ्या, जिथं जिथं पाणी गेलं ज्यांच्या शेतीमध्ये तेही पाहिलं आणि चर्चा झालेली आहे. आता शेतकऱ्यांनी सर्वांनी शासनावरती विश्वास ठेवला आहे आणि निश्चितपणे आता सगळ्यांचे प्रश्न देखील मी इथं आल्यावर ऐकून घेतलेत, ते आता नामदार साहेबांच्याही कानावर मी घालणार आहे. अशा अशा समस्या काही लोकांच्या आहेत, पण मी या निमित्तानं एवढा विश्वास देतो सर्व शेतकऱ्यांना आणि ज्यांचं नुकसान झाले अशा सर्व लाभार्थ्यांना की आपल्याला येणाऱ्या काळामध्येच लवकरात लवकर आपल्याला शासनाच्या माध्यमातून जेवढं आपलं नुकसान झालंय तेवढी शंभर टक्के पूर्णपणे आम्ही भरपाई करून देऊ.